तर आता आपण पाट रंगवतोय. उद्या गणपतीसाठी पाट द्यायचा आहे. तर आता नवीन पाट आणला आहे यावर्षी, गणपती मोठा आहे त्यामुळे आता पाट रंगवायचं काम चालू आहे. दिवसभर बाकीची कामं उरकून घेतली आणि आता रात्री आपण पाट रंगवायची कामं करतोय. तर असेच आम्ही एक एक व्हिडिओज रेकॉर्ड करून तुम्हाला दाखवत आहोत की गणपती आणण्यापूर्वी काय काय तयारी करावी लागते. तर आता सध्या आपण पाट रंगवूया. पाट रंगवून झाल्यावर परत तुम्हाला फायनल प्रोडक्ट आमचा कसा आहे त्याची व्हिडिओ दाखवतो. आता मी कलर मारायची तयारी करतोय. गणपती येण्यापूर्वी जो देवखोली आहे त्याला रंगवण्याचं काम करायचं आहे. तर आता एक भिंत रंगवायचं ठरलं आहे सध्या. तर आता कलर मारायची तयारी करतोय. कलर मारतानाचा पण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. सध्या आपण प्रिपरेशनची व्हिडिओ बनवतोय. गणपतीसाठी कलर मारायची तयारी चालू आहे, पण लाईट गेली आहे, त्यामुळे आता दुर्वेश बल्ब धरून उभा आहे. वहिनी हेल्परचं काम करते आणि पिंट्याचा कलर मारतो. मी पण कलर मारतोय, आता दिसणार नाही हाताला, पण आता दुर्वेश बिझी असल्यामुळे मला शूट करावं लागतं आहे. तर ते कलर मारून घेऊ एका बल्बच्या उजेडात आणि मग फायनल झाल्यावर तुम्हाला दाखवतो. आम्ही यावर्षी पाईप जॉईंट करून म्हणजे PVC pipe joint करून स्ट्रक्चर बनवलं आहे, ज्याच्यामध्ये आम्ही गणपती ठेवणार आहोत. आणि त्या स्ट्रक्चरला आम्ही आता कवर करणार आहोत एका कपड्याने, जो की आम्ही येताना मुंबईवरून घेऊन आलो आहोत. आणि त्याच कपड्याला आता आम्ही टाय क्लिपच्या मदतीने इथे प्रॉपरली बांधतो आहे. तर बघूया शेवटी कसं दिसेल. की डेकोरेशनसाठी किती प्रयत्न चाललेत आणि पसारा किती झाला आहे.
देवाजवळ ठेव ही बॅटरी. दुर्वेश, बॅटरी ठेव ना जवळ. हो का?
एकदम असा घे.
पिवळा पिंक वाला.
आता असं मारलेस ना.
नको लावू. छत बांधायसाठी किती प्रयत्न चाललेत.
थोडासा बाहेर घे, थोडा हलका. हा बस.
सो फायनली सेटअप झालेला आहे. मागे कपडा लावला आहे, वरती छत बांधून झाला आहे आणि टेबलवर टेबल क्लॉथ टाकून झालेला आहे. आता सर्व आता काय बोलतात फुलं वगैरे लावायचे, तयारी करायची. गणपती आणायला निघालोय. खूप पाऊस आहे. आता हातात पाट घेऊन निघतोय आम्ही. गणपतीला जो पाट घेतलाय त्याला रंग सुकलेला नाही म्हणून पेपरने धरलाय. आता पुढे कारमध्ये बसून गणपती आणणार आणि गणपती आणतानाचे पण आता छान छान आपण व्हिडिओज बघूया. चला.
नशीब.
पाडायला लागेल
कशी का कशाला बसल कोणता तर दरवाजा नाही लागला.
कशाला म्हणजे
आता आम्ही पालपेण्यात आलो आहे गणपती घ्यायला. गणपती घेऊ.
तुला फोन आवाज ओळखत नाही.
अरे एवढ्या सकाळी 7:30ला फोन केलास.
लाईफ कुठे माझी?
गणपती सगळे तयार आहेत आपापल्या घरी जायला. पण गणपती बघूया सर्व. शेवटी आता आमच्या गणपतीची मूर्ती आलेली आणि पाटावर ठेवण्यात आली आहे. आता अजून एक मूर्ती आहे, ती मूर्ती पाटावर ठेवली की मग आम्ही परत गाडीच्या दिशेने जायला मोकळे. गणपतीसमोर 5 पानांचा विडा ठेवून गणपती बाप्पाला नमस्कार केला आणि आता गणपती बाप्पा उचलायसाठी आम्ही तयार आहोत.
दोन आहेत ना?
चांगला घ्या जाम पकडून.
नाही नाही, घेईल बरोबर. मोबाईल बिबाईल ठेवून दे.
वरती बघा मुकुट.
होय होय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
सांभाळून या भावानू.
हो हो, थांब थांब.
सकाळी येतो मग.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
फायनली गणपती बाप्पा दारात येऊन उभे राहिले आणि गणपती बाप्पाचं औक्षण केल्यानंतर आम्ही गणपती बाप्पाला घेऊन आमच्या घरामध्ये आलो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता आता हो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय.
आता सुरू होतो खरा टास्क. गणपती बाप्पा घरी तरी येऊन विराजमान झाले, परंतु गणपती बाप्पांची अजून सजावट बाकी आहे. त्यामुळे मुंबईवरून आणलेले वेगवेगळे प्रकारचे मोती किंवा आर्टिफिशियल डायमंड्स आमच्या सोयीनुसार आणि गणपती बाप्पाला कसे छान वाटतील त्या प्रकारे आम्ही गणपती बाप्पावर लावायला सुरुवात केली. आणि डायमंड छोटे असल्यामुळे ते खूप आपल्याला हळूहळू लावावे लागतात, नाहीतर ग्लू इकडे तिकडे लागून मग त्याचे डाग दिसतात. त्यामुळे आम्ही एकदम आस्ती आणि खूप पेशंटली ते डायमंड लावायचं काम केलं आणि त्याला खूप वेळ गेला आणि फायनली गणपती बाप्पा तयार झाले. गणपती बाप्पाला फायनल टचअप दिल्यानंतर मी आणि पिंट्यादानी गणपती बाप्पाला उचलून ज्या ठिकाणी ते आता विराजमान होणार आहेत, म्हणजे गणपती बाप्पाच्या जो स्थान आहे जिथे आपण आता त्यांना ठेवून पूजा करणार आहोत पुढील 7 दिवस, तिथे नेऊन प्रॉपर सेंटरला ठेवलं. तर मग आपण असे राखून ठेवलेले फुलं घ्यायला आलो आहे, कारण का गणपतीमध्ये फुलं लगेच चोरी होतात. तर आता आपण जाणार आहे फुलं घेऊन गणपतीला. अजून दुर्वा आणि सोनवेल बाकी आहे. आता आपण गणपतीसाठी सोनवेल काढतोय. सोनवेल हे गणेशपत्री म्हणून वापरतो आपण गणपतीला अर्पण करायला पूजेच्या वेळी. तर आता झालं आहे असं की आम्हाला थोडा उशीर झाला आहे आणि इथली बरीचशी सोनवेल काढून नेली आहे लोकांनी, त्यामुळे जास्त भेटत नाही आहे. काल खूप सोनवेल होती. उद्या आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊ आणि तिकडून सोनवेल आणू, कारण की अगदी घराच्या जवळ असल्यामुळे बऱ्याच लोकांनी इथून सकाळीच काढून नेली आहे. आपल्या जास्वंदीची फुलं भेटली आहेत अजून एका ठिकाणी. आता तिरडा काढायचा आहे आणि दुर्वा काढायचा आहे. सोनवेल तर आपण घेतली काढून, आता तिरडा आणि दुर्वा काढून घेऊ. इथे एक ठिकाण आहे वाडीच्या जवळच, तिथे खूप तिरडा येतो, त्यामुळे तिरड्याची काही कमी नाही आहे. भानगडी होतात ते सोनवेलसाठी आणि बऱ्याच वेळा दुर्व्यासाठी पण होतात, कारण का सर्व आता ग्रास कटर वापरत असल्यामुळे बराचसा दुर्वा नष्ट होतो. पहिला अगदी घराच्या जवळ आपल्याला दुर्वा भेटायचा, परंतु आता थोडं अडचण होते दुर्वा भेटायला पण. तिरडा खूप आहे, तुम्ही बघू शकता. अगदी पूर्ण गणपती हा तिरडा चालतो आणि दरवर्षी असतो. बघा. लगेच आपल्याला इतका तिरडा भेटला आहे. आधी तिरडा भेटायला थोडं कठीण जायचं, परंतु आता इथे तिरडा उगवतो, त्यामुळे काय आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. तिरडा तर लगेच झालाय काढून. सोनवेल काढायला आपल्याला वेळ लागलाय, कारण का तिकडची सोनवेल बरीच काढून नेली होती लोकांनी. तर तिरडा इतका खूप झाला आपल्याला आज पुरता. तर तिरडा काढून झाल्यावर आता आपण जाऊ दुर्वा काढायला. आपलं नशीब चांगलं आहे की आपल्या जुन्या घरासमोरच दुर्वा भेटला आपल्याला. बाजूला घराच्या सर्व ग्रास कटर मारल्यामुळे दुर्वा नष्ट झालाय, परंतु आम्ही बाईक पार्क करायला आलो तेव्हा आमचं लक्ष गेलं की अरे इथे तर दारातच दुर्वा आहे. त्यामुळे मग आता इथे काढतो फटाफट आणि साफ करून पूजेला तयारी करतो. खूप उशीर झालाय, कारण का गावी आल्यावर सगळ्या गोष्टी हळूहळू होत असतात. आपण स्लो लिव्हिंगमध्ये जगतो इकडे, मुंबईसारखं नाही आहे की चला फटाफट.
सो थोडा झाला उशीर, पण आता काय फटाफट तयारी करून घेऊ. मम्मीला सांगतो दुर्वा साफ कर आणि बाकीची तोपर्यंत आपण पूजेची तयारी करून घेऊ. फायनली गणपती बाप्पांची पूजा झालेली आहे आणि आता शेवटी आम्ही फक्त कंठी घालतोय. सो आपली आज ही ओव्हरऑल जी व्हिडिओ होती ती डे 1पासून आपण बनवलेली आहे. तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा की गणपतीची ही जी आपली व्हिडिओ होती ती कशी झाली आहे आणि आमचे गणपती बाप्पा आणि हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं. आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.